मी या ठिकाणाहून हे सांगेल की भगवत प्राप्तीचा सर्वश्रेष्ठ अधिकारी जर कोणी असेल, चारही युगातील लोकांचा विचार जर केला तर भगवत प्राप्तीसाठी सर्वश्रेष्ठ अधिकारी कलियुगातला जीव हे लक्षात घ्या. कारण प्रत्येक युगातल्या साधनांचा जर विचार केला तर ते साधनांमध्ये काठिण्यता आहे, कठीण आहे ते साधन, सोपं नाही करणं. कृतयुगामध्ये भगवान विष्णूचं ध्यान केल्यानंतर भगवंत मिळायचे. त्रेतायुगामध्ये यज्ञ यागादी कर्म केल्यावर भगवत प्राप्ती व्हायची. द्वापर युगामध्ये पूजा अर्चना केल्यावर भगवत प्राप्ती व्हायची. कृते अध्यायतो विष्णु त्रेतायाम यजतो मखै द्वापरे परिचर्यायाम कलौ तद्हरिकीर्तना. कृतयुगामध्ये भगवंताचं विष्णूचं ध्यान केल्यावर, त्रेतायुगामध्ये यज्ञ केल्यावर, द्वापर युगामध्ये भगवंताची कितीतरी पूजा अर्चना केल्यावर जे फळ प्राप्त व्हायचं ते कलियुगामध्ये फक्त एकदा गळ्यात विणा घातली, मदनगाव थाप मारली, रामकृष्ण हरी म्हटलं की देव प्राप्त होतो. इतका सरळ आणि इतका सहज अधिकार जर कोणाला दिलाय तर आम्हा तुम्हाला दिला. म्हणून मला असं सांगायचंय, माऊली याच्यामुळे म्हणतात हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. हरी शब्द मुखात आला की समजा पुण्य किती झालं सांगायची गरज नाही, त्याच्या समोर देव उभा राहायला तयार आहे. आणि या ठिकाणी अजून एक गोष्ट सांगतो आणि थांबतो, नंतर प्रसादाची व्यवस्था आहे मला माहित आहे. भगवत प्राप्ती जर करायची तर आम्ही कोणतं साधन केलं पाहिजे की ज्याच्याने आम्हाला देव मिळेल? आम्ही तुम्ही सगळे शेतकरी आहेत. ज्या दांडानं अगोदर पाणी सोडलेलं आहे त्या दांडाने जर परत पाणी सोडलं तर पाणी सहज जाते, कारण की ती वळण पडले. तसं भगवत प्राप्ती जर करायची तर आपण डोकं लावायचं नाही, एक तर शास्त्रानं जे सांगितलं तसं करायचं, नाही तर साधू संत ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जायचं, भगवंत भेटल्याशिवाय राहत नाही. देव मिळणार.
म्हणून आपल्याला काय करायचं, दोनच गोष्टी या सात दिवसात करायच्या. शास्त्रानं भगवत प्राप्तीचं कसं साधन सांगितलं आणि संतांनी ते कसं प्राप्त केलं याचाच विचार सात दिवस भक्ती, भक्त आणि भगवंत या त्रिवेणी संगमातून या कथेला आपल्याला ऐकायचंय. आणि म्हणून आज जे आजचा आनंद काय वर्णन करावा, इतक्या आनंदामध्ये तिथं कुंभ पर्वामध्ये जाऊन लोक स्नान करतायत, किती गर्दी, पण त्या कुंभ पर्वामध्ये केलेल्या स्नानाचं फळ हे किशन महाराज सारख्या विरक्त संतांच्या सान्निध्यात राहून हरिभजन केल्यानं सहज प्राप्त व्हायला एवढे तुम्ही आम्ही भाग्यशाली आहोत. ही गोष्ट डोक्यात पक्की ठेवा. म्हणून झालेली सेवा भगवंताच्या चरणामध्ये समर्पित करतो आणि या ठिकाणी देवाला मागायचंय. लक्षात घ्या, जगामध्ये सगळे दुःखी आहेत, सुखी कोणीच नाही. दुःख आहे म्हणूनच इकडे आले, नाही येतच नव्हते पैसे. दुःख आहे म्हणूनच इकडे यायले, सुख राहिलं की इकडे कोणी येत नाही. म्हणून सांगेल, जगात किती जरी दुःख झालं तर जगातल्या लोकांना सांगून काही उपयोग नाही. जगातल्या लोकांचा स्वभाव आहे, ते रडून ऐकतील पण लोकांना हसून सांगतील. आणि आपलं दुःख जे जर कोणाला सांगायचंय तर ते फक्त संताला सांगा किंवा ते भगवंताला सांगा. आणि म्हणून अपने दुख को भगवान को कहना है, इसलिए
हे भोला सब दुख काटो मारे, ओ भोला सब दुख काटो मारे। शिव शंकर जपो थारी माला, शिव शंकर जपो तेरी माला, डमरू वाले जपो थारी माला, डमरू वाले जपो थारी माला, भोला सब दुख काटो माला, ओ भोला सब दुख काटो माला।
ओ काशी वाले जपो थारी माला. काशी वाले जपो थारी माला. ओ भोला सब दुख काटो
आहे केवळ भगवंताला सांगायचं. जे काही समस्या आहे, जे दुःख आहे, ते केवळ भगवान शंकराला की हे भोला, सब दुःख काटो महादेव. एवढं काही दुःख आहे ते केवळ
एकानन चतुरानन पंचानन राजे भोले पंचानन राजे. हंसासन गरुडासन हंसासन गरुडासन वृषवाहन साजे ओम हर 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 महादेव. दो भुज चार चतुर्भुज दश भुज अति सोहे. ओ भोले दश भुज अति सोहे. हर हर महादेव. अक्षमाला वनमाला मुंडमाला धारी. भोले. सनकादिक ब्रह्मादिक सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे. ओम हर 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 महादेव. करके वाद्य कमंडल सब त्रिशूल करता. ओ भोले ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अम्बिकेशा. प्रणवाक्षर के बाजे ओंकारेश्वर महादेव. यह तीनों के ओम हर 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 महादेव. काशी में विश्वनाथ विराजत गंगो ब्रह्मचारी. ओ भोले गंगो ब्रह्मचारी.
उठ उठ दर्शन आवत रुचि रुचि भोग लगावत। गुण स्वामी जी की आरती जो कोई नर गावे।
भोले जो कोई
फल पावे। ओम हर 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 महादेव, जय शिव ओंकारा। ओ भोले हर हर ओंकारा, ओ भोले पार्वती का प्यारा, ओ भोले ओ भोले भक्तों का रखवारा, ओ भोले कर दो भव पारा, ओ भोले कर दो भव पारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, भोले भोलेनाथ महादेव, अर्धांगी धारा। ओम हर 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 महादेव।
भक्ती मार्ग सोपा सांगितले नाम जपा आर चिंता आरती योगी राजा सिद्धी सिद्धी दासी देव तुम्हासी एक आली समूळ चिंता आरती अवधूता घेऊनी अवतार.
आरती ओवाळू, आरती ओवाळू कुळ माया नेरू गेले,
अरे शिळेबंदी माया उभी राहती, भवानी उभी राहती, शिळेबंदी पाय, शिळेबंदी पाय वाट पाहती. सामले करण भवानी सामले जाती, भवानी सामले जाती.